तुम्हाला कोणत्या डॉक्टरने लोणचं खा असं सांगितलंय का हो? पण आयुर्वेदामध्ये लोणचं कधी, कोणी, कुठे, कसं खायचं याचं वर्णन दिलेलं आहे. सगळीकडे पावसाळा सुरू झालाय आणि वातावरणामध्ये गारवा वाढतो आणि आपल्या पोटाचा अग्नी मंद व्हायला सुरुवात होते. आपल्या शरीरामध्ये वात दोष वाढतो. चरक संहितेमधला हा एक श्लोक आहे ज्याचा अर्थ असा की जेव्हा जोरदार पाऊस वाढतो तेव्हा आपल्या आहारामध्ये व्यक्ताम्ल लवण स्नेहम असा आहार असायला पाहिजे. म्हणजे काय, तर लवण म्हणजे मीठ, आम्ल म्हणजे तिखट आणि स्नेह म्हणजे तेल. हा सगळा आहार म्हणजेच आपलं लोणचं आहे. मग लोणचं कोणी खायचं, कसं खायचं, तर आपल्या ताटामध्ये डाव्या बाजूला बोटभर पुरेल इतकंच लोणचं खायचं. भाजी इतकं लोणचं बिलकुल खायचं नाही. ज्यांना छातीत जळजळ होते, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी किंवा ज्यांना ब्लड प्रेशर आहे त्यांनी लोणचं बिलकुल खाऊ नये. ते लिंबाचं लोणचं जरूर खाऊ शकतील. पण तुम्ही म्हणाल की अहो सर, आम्हाला बाजारात मिळणारं लोणचं खाल्लं की घसा बसतो, कारण त्यामध्ये टाकले जाणारे इन्ग्रेडियंट्स हे खूप घातक असतात. कधीतरी तुम्ही बाजारात मिळणाऱ्या लोणच्याची बरणी वाचून बघा, त्याच्यावर अनेक प्रिझर्वेटिव्ह आणि घाणेरडं तेलसुद्धा वापरलेलं असतं. मग आमचं थोडं मार्केटिंग करायला हवं, तर आपल्याकडे सुद्धा नऊ प्रकारचे वेगवेगळे लोणचे आहेत आणि ही सगळी लोणची आपण लाकडी घाण्याच्या तेलातून बनवतो आणि गुळाचा वापर करून बनवतो. यात कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत आणि हे लोणचं खाल्लं की तुम्हाला आजीने खाल्लेल्या लोणच्याची आठवण जरूर येईल. ही जी माहिती मिळाली ते माझे गुरुमित्र वैद्य पुष्कर वाघ यांच्या व्हिडिओमधले, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, आम्ही तो बायोमध्ये टाकत आहोत. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा आणि लोणचं खा.